नाशिकच्या दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस व एक मोटरसायकल यांचा अपघात झाला असून अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाली होती. सदर अपघातात अल्टो गाडीमधील देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस वर्ष, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अलका उत्तम जाधव वय अडतीस वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, भावेश देविदास गांगुर्डे वय दोन वर्ष, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असे सर्व सात जण मयत झाले असून मोटरसायकलवरील इसमनामे मंगेश यशवंत कुरघडे वय पंचवीस, अजय जगन्नाथ गोंद वय अठरा वर्ष, राहणार नडगे गोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार पिंपळगाव बहुला, सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचाराकामी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे दाखल केले आहे. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांचे नातेवाईकाच्या मुलाचे वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरिता नाशिक येथे गेलेले होते. ते परत त्यांच्या गावी जात असताना सदरचा अपघात झालेला आहे. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूचे पाणी असलेल्या नालीमध्ये पलटी झाल्याने व आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू झाला पावल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून बाबत अधिक तपास दिंडोरी पोलीस करत आहेत.